आज आचल आणि सात्विकचं लग्न होतं. लग्नाची वरात मोठ्या थाटामाटात येत होती. सगळ्यांना खूप मजा येत होती. नाचत गाजत सगळेजण लग्नाच्या ठिकाणी पोहोचले. बराच वेळ नाचल्यानंतर जेव्हा सर्वजण थकले तेव्हा त्यांना खूप भूक लागली. आचल आणि सात्विकला मंडपात बसवलं होतं. पंडितजी लग्नाच्या विधीच्या तयारीत व्यस्त होते. बाजूलाच खाद्यपदार्थांचे स्टॉल लावण्यात आले होते. तिथे लोकांची गर्दी जमू लागली. अनेक प्रकारचे पदार्थ होते. वास खूप स्वादिष्ट होता. लोक हातात ताट घेऊन आपापल्या आवडीचे पदार्थ घेत होते. प्रत्येकजण नवीन आणि महागड्या कपड्यांमध्ये दिसत होते आणि बरेच पाहुणे आपल्या आलिशान गाड्यांमधून उतरून लग्नमंडपाच्या दिशेने जात होते. ते एक भव्य लग्न होते. यामध्ये अनेक कुटुंबीय सहभागी होण्यासाठी आले होते. सजावट खूपच सुंदर होती. लोक त्या भव्य सजावटीबद्दल आपापसात बोलत होते की आचल खूप भाग्यवान आहे की एवढ्या मोठ्या घरात गेली. मग कोणीतरी म्हणालं, फक्त आचलच का, तो मुलगा देखील खूप भाग्यवान आहे की आचलसारखी सुंदर, शिकलेली आणि नोकरी करणारी मुलगी त्याला भेटली. इतक्यात कोणाचा तरी आवाज ऐकू आला, काहीही म्हणा, हे जोडपे खूपच छान आहे. दोघेही एकमेकांना अनुरूप आहेत. लोक आपापसात बोलत होते. तेवढ्यात एक 40-50 वर्षाचा माणूस त्या लग्नमंडपात आला. त्याच्या हातात काही फाईल्स होत्या आणि त्याच्या चेहऱ्यावर तणाव स्पष्ट दिसत होता. इकडे तिकडे लोकांचे चेहरे बघत तो हळूहळू आत जात होता. काही लोक त्याच्याकडे आश्चर्याने बघत होते. तो माणूस लग्नात पाहुणा असलेल्या त्याच्याच वयाच्या दुसऱ्या माणसाला म्हणाला, सर, मला काही मदत हवी आहे. तो माणूस म्हणाला, बोला, काय झालं? तो म्हणाला, माझी बायको खूप आजारी आहे आणि लग्नाच्या शेजारी असलेल्या कॅन्सर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. तिच्या उपचारासाठी मला लाखो रुपयांची गरज आहे. माझ्याकडे इतके पैसे नाहीत. जर मी माझ्या पत्नीवर उपचार केले नाहीत तर ती मरेल. मला इथे काही लोकांनी मदत करावी अशी माझी इच्छा आहे. त्याचे म्हणणे ऐकून पाहुणे म्हणाले, अरे, इथे लग्न चालू आहे, काही दान वाटले जात नाही. त्याचे बोलणे ऐकून दुसरा पाहुणा म्हणाला, होय, हे खरं आहे, हे धर्मदाय गृह नाही. त्याचे बोलणे ऐकून काही लोक हसायला लागले आणि म्हणाले, लोक ना जागा बघतात ना वेळ आणि मदत मागायला येतात सरळ. गर्दी जमलेली पाहून संपूर्ण मंडपात एकच गोंधळ उडाला. कोणीतरी मदत मागायला आल्याची बातमी पसरली. ही बाब आचल आणि सात्विकच्या कानावर गेली. त्यांचेही लक्ष त्या गर्दीकडे गेले आणि दोघेही त्या गर्दीचे संभाषण लक्षपूर्वक ऐकू लागले. कोणीतरी म्हणाले की तुम्ही आता येथून जा, आपण या विषयावर नंतर बोलू. तेव्हा ती व्यक्ती म्हणाली, मला माहीत आहे की हे लग्न होताच सर्वजण निघून जातील आणि मी कोणाला भेटू शकणार नाही आणि माझी मदतीची आशाही संपून जाईल.
मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, जर तुम्ही लोक मदत करू शकत असाल तर प्लीज करा. हा कोणाच्या तरी जीवनमरणाचा प्रश्न आहे. हे सत्य आहे. मला तुमची मदत हवी आहे. तुम्ही माझ्या हातातली ही फाईल बघा आणि मग जवळच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन माझी चौकशी करा. आचलने हे सर्व ऐकताच सात्विकच्या कानात काहीतरी कुजबुजली आणि दोघेही उठून गर्दीच्या दिशेने जाऊ लागले. आणि आचलने माईकवर सर्व पाहुण्यांना उद्देशून म्हटले, कृपया लक्ष द्या. मी तुम्हाला हात जोडून विनंती करते की जे लोक या लग्नात आले आहेत आणि ज्यांनी लिफाफे आणले आहेत, कृपया हे सर्व लिफाफे या काकांना द्या. मला माहीत आहे की तुम्ही हे लिफाफे नवविवाहित जोडप्यांसाठी शगुन म्हणून आणले आहेत, पण आम्हा दोघांची इच्छा आहे की हे लिफाफे या काकांना द्यावेत, ज्यांना त्या पैशाची सर्वात जास्त गरज आहे. हा पैसा त्यांना उपयोगी पडला आणि त्यांच्या पत्नीला नवजीवन मिळाले तर त्यांचे आशीर्वाद आपल्या सर्वांच्या उपयोगी पडतील आणि माझ्या आणि सात्विकच्या मनालाही खूप आनंद होईल. त्यांचे बोलणे ऐकून सर्व पाहुण्यांनी एक एक लिफाफे काढले आणि त्या व्यक्तीच्या हातात दिले आणि जवळपास 3 लाख रुपये जमा झाले. त्या व्यक्तीच्या डोळ्यात पाणी आले. त्या व्यक्तीने सर्वांचे हात जोडून आभार मानले आणि नम्र भावाने नवविवाहित जोडप्याला आशीर्वाद दिला. याच नवविवाहित जोडप्यांमुळे आज कोणाचा तरी जीव वाचला. तर ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तसेच व्हिडिओला लाईक करा आणि अशाच मोटिवेशनल व्हिडिओसाठी आमच्या youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.